नमस्कार मित्रांनो, वर्षा ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्सल गावरान कोंबड्यांचे जे खाद्य व्यवस्थापन आहे त्याबद्दल कसा कमी करायचा याबद्दल थोडी आपण माहिती घेणार आहोत. अस्सल गावरान कोंबड्यांचं जर खाद्याचं खर्च कमी करणार असेल तर ज्या ठिकाणी आठवडा बाजार भरत असेल त्या ठिकाणी जाऊन आणि जे भाजीपाला वेस्टेड असेल तो आपण आणला आणि पक्ष्यांना खाऊ घातला तर आपल्या खाद्याचा खर्च कमी होऊन आणि आपण जास्त नफा मिळवू शकतो. या वेस्टेज मटेरियलमध्ये भाजीपाल्यामध्ये अनेक विटॅमिन असतात. या ठिकाणी आपण बघू शकतो की इथं आम्ही टमाटे घातलेले आहे. या टमाटेमध्ये विटॅमिन ए आणि सी असतो. या सी हे टमाटे पचनक्रियेसाठी कोंबड्यांच्या वेळ योग्य असा असतो. त्यामुळे या पक्ष्यांचे अंड्याचे उत्पादन हे जास्त होऊ शकते. म्हणून आपण ज्या ठिकाणी शाळा असेल, हॉटेल असेल त्या ठिकाणी जाऊन आणि जे वेस्टेड असेल अन्न ते आपण आणून या पक्ष्यांना घातलं तर खाद्याचा खर्च आपला कमी होऊन आणि आपल्याला नफा हा जास्त मिळू शकतो. त्यासाठी खाद्य जे हे बाजारामध्ये जाऊन जर विकत आणलं ते आपलं कॉस्टली जातं. 40 रुपये 45 रुपये असं खाद्याचा रेट आहे आजकाल. त्यामुळे आपण भाजी हा वेस्टेड मटेरियल असेल ज्या ठिकाणी बाजार हा भरत असेल त्या ठिकाणी जाऊन जर फेकण्यासारखा असेल भाजीपाला तो जर आपला आणि आणला आणि या पक्ष्यांना घातला तर आपला खाद्याचा खर्च कमी होऊन आणि उत्पन्न जास्त मिळू शकतो. त्यामुळे बाजारात जाणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर असेच एखाद्या ठिकाणी शाळा असेल, हॉटेल असेल त्या ठिकाणी जाऊन जर ते अन्न फेकण्यासारखं वेस्टेड असेल तर ते आपण आणलं आणि या पक्ष्यांना खाऊ घातलं तर आपलं खाद्याचा खर्च कमी होतो आणि आपल्याला हा नफा हा जास्त मिळू शकतो. आजकाल बाजारामध्ये खाद्याचा रेट हा जास्त झालेला आहे.